हॅलो, तर आज मी बनवणार आहे तर बीटरूटचा पराठा. तर त्याच्यासाठी मी बीटवरची साल काढून घेतलेली आहे आणि बारीक खिसणीने आपल्याला हे खिसून घ्यायचं आहे आणि खिसल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे गव्हाचं पीठ. तर तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये बनवायचे त्या प्रमाणामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ टाकून घ्या. आणि याच्यामध्ये आता मी टाकणार आहे ओवा. तर ओवा टाकल्यानंतर पराठ्याला टेस्ट खूप छान येते. तर ओवा हा कधी चोळून टाकायचा जेणेकरून त्याचा फ्लेवर अजूनच छान लागतो. आणि आता याच्यामध्ये मी टाकत आहे जिरेपूड. ही जिरेपूड जी आहे ती जिरे भाजून बनवलेली आहे जिरेपूड. आणि आता धनेपूड ही पण मी घरीच बनवलेली आहे. तुम्हाला याचा व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की कॉमेंट करून सांगा. याच्यामध्ये टाकायचं आता चवीपुरतं मीठ आणि तिखट टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी हे स्पेशली माझ्या मुलासाठी बनवत आहे त्याच्यामुळे मी याच्यामध्ये तिखट टाकलेलं नाही आहे. आणि आपल्याला याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही हे बीट याच्यामध्ये मिक्स झालेले आहे. आता आपल्याला पाण्याचा वापर करून याला व्यवस्थित तिंबून घ्यायचं आहे या कणकेला. तर पाहू शकता तुम्ही आता हे मी कणिक तिंबलेला आहे पराठ्याचा डोहा. आणि आता याला तेल लावून आपल्याला थोडं 5-10 मिनटं रेस्ट तसंच ठेवायचं आहे आपल्याला. आणि 5-10 मिनटानंतर परत एकदा व्यवस्थित त्याला तेल लावून मळून घ्यायचं आहे. आणि याचे आता मी गोळे बनवून घेतलेले आहेत. आणि आता एकीकडे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि आता पराठा बनवत आहे. तर याचा पराठा खूप हेल्दी पण असतो आणि त्याचबरोबर टेस्टी पण लागतो. तर पाहू शकता जसं आपण पराठे बनवतो त्या प्रमाणामध्ये प्रत्येकाची पराठे बनवण्याची पद्धत ही वेगळी आहे. मी अशा पद्धतीने बनवते आणि खूप मऊ लुसलुशीत पराठे तयार होतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर पाहू शकता तुम्ही. आणि असे पराठे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, सॉससोबत किंवा चटणीसोबत सुद्धा. मुलांना पण असं नॉर्मल रोज रोज पोळी देण्यापेक्षा असे रंगीबेरंगी पराठे खायला मुलांना सुद्धा आवडतील. तर आता मी लाटून घेत आहे. मुलं असं बीट वगैरे खात नाहीत, तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना पराठे बनवून दिले लहान मुलांना तर त्यांना कळणार सुद्धा नाही की याच्यामध्ये बीट टाकलेलं आहे. आणि आता मी हे पराठा पूर्ण लाटून घेतला आणि एकीकडे तवा गरम करायला ठेवलेला आहे मी. आणि पाहू शकता तुम्ही एकदम पातळही करायचा नाही पराठा आणि एकदम जाड पण करायचा नाही. आणि आता मी तव्यावर टाकला आहे हा. आणि याच्यामध्ये तुम्ही त्याला तेल लावू शकता किंवा मग तुम्हाला जर अजून हेल्दी हवा असेल तर तुम्ही त्याला बटर किंवा तूपसुद्धा लावू शकता. हा पराठा पण खूप चवीला मस्त लागतो.
तर आता हे एक साईडनी थोडं भाजलं गेलेलं आहे, आता दुसऱ्या साईड मी चेंज केली आहे आणि त्याचबरोबर मी दुसरीकडे दुसरा पराठा बनवून घेत आहे. आणि हा पराठासुद्धा खूप मस्त फुगतो. आता तुम्हाला दिसेलच समोर किती मस्त लुसलुशीत पराठा तयार होतो ते. पाहू शकता तुम्ही, एक बाजू पूर्ण जवळपास भाजलेली आहे. आता दुसऱ्या बाजूनी पण आपल्याला व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे आणि पराठा फुगायला सुरुवात झालेली आहे. व्यवस्थित आपल्याला हा पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि याला आता तुम्ही तूप, तेल किंवा बटर तुम्हाला जे आवडेल त्या तेला तुम्ही लावून मुलांना देऊ शकता. तर मी येथे तूप वापरलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी आपला पराठा तयार आहे आणि मुलेसुद्धा खूप आवडीनं खातील. त्यांना तुम्ही केचपसोबत, चटणीसोबत नक्की द्या आणि हा असा पराठा तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि पाहू शकता तुम्ही, इथे मी सगळे माझे पराठे बनवून झालेले आहेत. मी तुम्हाला एक पराठा तोडून दाखवते की आतमधून कसं दिसतो ते. याच्या वेगवेगळ्या लेअर तयार होतात. पाहू शकता तुम्ही, हा पराठा मी तुम्हाला काढून दाखवते. पाहू शकता तुम्ही किती मस्त पराठा तयार झालेला आहे तो आणि मस्तपैकी फुगला पण आहे आणि एकदम लुसलुशीत पराठा तयार होतो. पाहू शकता तुम्ही. तर तुम्ही सुद्धा हा पराठा नक्की ट्राय करा आणि त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या.